नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरात नेहमी पैशांची बरकत राहण्यासाठी कोणत्या 3 वस्तू आहेत की ज्यामुळे हातात पैसा खेळता राहील आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला नेहमी पैशाची कमतरता भासते का? कधीही पैसा हातात टिकत नाही का? किंवा कितीही कष्ट केले तरी धनसंपत्ती वाढत नाही असं वाटतंय का? जर होय तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत घरात नेहमी पैशांची बरकत राहण्यासाठी कोणत्या 3 वस्तू ठेवल्या पाहिजेत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि महत्त्वाची माहिती जाणून घ्या. वास्तुशास्त्र आणि पैशाचे महत्त्व. प्रत्येकाला धनसंपत्ती हवी असते, पण काही वेळा मेहनत करूनही पैसा हातात टिकत नाही. यामागे वास्तुशास्त्र, ग्रहयोग आणि आपल्या दैनंदिन सवयी यांचा मोठा प्रभाव असतो. आपल्या घरात काही खास वस्तू ठेवल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशांची बरकत कायम राहते. चला तर मग जाणून घेऊया त्या 3 महत्त्वाच्या वस्तू कोणत्या. पहिली वस्तू आहे श्री यंत्र किंवा कुबेर यंत्र. श्री यंत्राला सर्वश्रेष्ठ धनप्राप्ती यंत्र मानले गेले आहे. हे घरात ठेवल्यास देवी लक्ष्मीची कृपा होते आणि घरात समृद्धी येते. श्रीयंत्र हे कुठे ठेवावे? श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र पूजास्थानात किंवा तिजोरीत ठेवावे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी या यंत्रासमोर दीप प्रज्वलित करा आणि लक्ष्मी मंत्र जपा. यासाठी उपाय म्हणून जर तुम्हाला पैशाच्या अडचणी भासत असतील तर दर शुक्रवार श्रीयंत्रासमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र 11 वेळा जपा. दुसरी वस्तू आहे गाईच्या तुपाचा दिवा आणि केशर. गाईच्या तुपाचा दिवा हा घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि सकारात्मक शक्ती आकर्षित करतो. दिवा कसा लावावा? संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 तांदळाचे दाणे टाका. यामुळे धनलाभ होतो आणि घरात पैशांची चणचण राहत नाही. यावर एक उपाय म्हणून शुक्रवारी देवी लक्ष्मीला केशरयुक्त दुधाचा अभिषेक करा आणि केशराचा टिळा लावा. यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होते. तिसरी वस्तू आहे कमळाच्या बिया आणि 7 गोमती चक्र. कमळाच्या बिया आणि गोमती चक्र यांना विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. हे तुमच्या तिजोरीत ठेवल्यास अनावश्यक खर्च टळतो आणि पैसे साचू लागतात. हे कुठे ठेवावे? तुमच्या तिजोरीत किंवा पैसे ठेवणाऱ्या कपाटात हे ठेवा. यामुळे पैसा टिकून राहतो आणि आयुष्यात आर्थिक स्थैर्य मिळते. यासाठी उपाय म्हणून शनिवारी 7 गोमती चक्र गंगाजलाने शुद्ध करून तिजोरीत ठेवा आणि ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 21 वेळा जपा.
या 3 वस्तूंबरोबरच काही छोटे वास्तू उपायही तुम्हाला अधिक लाभ मिळवून देतील. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक चिन्ह काढा. रोज संध्याकाळी घरात कापूर जाळा, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुरुवारी पिवळ्या रंगाचा वस्तू दान करा, यामुळे पैशांची वाढ होते. मित्रांनो, या उपायांचा प्रभाव 100% तुमच्या श्रद्धेवर अवलंबून आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने हे उपाय केले तर नक्कीच देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पैशांचीही चणचण दूर होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कोणता उपाय तुम्ही आजपासून करणार आहात, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला आमची माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि Vaidik Gyan Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.